भिजवलेल्या मुगाच्या डाळीमध्ये जर तुम्ही कांद्याची पात घातली ना तर विश्वास ठेवा, हॉटेलवरती जाऊन काही चमचमीत खाण्याऐवजी तुम्ही हेच बनवाल, तेही अगदी कमी साहित्यामध्ये आणि इतकं चटपटीत बनतं ना की याच्यासमोर कचोरी, समोसा, वडा सगळंच फिकं पडेल. बघू शकता डाळ आपण इथे तीन ते चार तास भिजत घातली होती. अख्खे मूग घेतले तरीही चालतील. डाळ व्यवस्थित भिजली, नंतर आपण त्यातलं पाणी काढून मिक्सरला दरदरीशी वाटून घेतली. कांद्याची पात भरभरून घालायची. तसंही आता हिवाळा चालू आहे, हिवाळ्यामध्ये हिरव्यागार भाज्या मिळतात आणि त्यासुद्धा अगदी स्वस्त दरात. तर बघू शकता आपण इथे भरभरून अशी कांद्याची पात घातलेली आहे. सोबतच घालूयात हिरव्या मिरचीचा ठेचा. याच्यामध्ये मी अद्रक, हिरवी मिरची, लसूण असं मिक्सरला वाटून घेतलं होतं आणि त्याला थोडासा तडका दिला होता. तडका देणं ऑप्शनल आहे. ही घरी चटणी म्हणून बनवलं होतं, तेच मी याच्यामध्ये वापरलेलं आहे. तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्ट घालू शकता. एक चमचा भरून धन्याची पावडर घातली, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची. मसाले आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण याच्यामध्ये हळद पावडर घातलेली आहे, लाल तिखट घालूयात. आपण याच्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा घातलेली आहे, तर लाल तिखट बेताने घाला. पण जर हा पदार्थ अगदी चमचमीत, तिखट, मस्त बनवला ना तर खायला रुचकर लागतो, तोंडाची चवच वाढते. आणि तसंही अशा कुडकुडत्या थंडीमध्ये असे गरमागरम मस्त असे पदार्थ मिळाले ना, त्याच्यासोबत गरमागरम चहा, वाह मज्जाच. चवीनुसार मीठ घालून घेतलं. खूप सारी अशी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर भरभरून घाला, कांद्याची पात याच्यामध्ये भरभरून घाला. आता या सर्वांना बाइंडिंग येण्यासाठी आपण याच्यामध्ये घातला एक वाटी भरून हरभऱ्याची डाळ आणि दोन चमचे घालूयात तांदूळाचं पीठ. तांदूळाचं पीठ घातल्याने पदार्थ अगदी खुसखुशीत होईल. तांदूळाचं पीठ नसेल तर एक चमचा बारीक रवा घाला, पण रवा हा थोडासा मिक्सरला फिरून घ्या. अगदी शून्य नंबरचा असेल तर तो घालू शकता, पण जाड रवा घालू नका, त्यामुळे पदार्थाला बाइंडिंग व्यवस्थित येणार नाही आणि खूप जास्त दरदरसं होईल. बघू शकता सर्व आता एकत्र करून घेऊयात. आता आपल्याला मिक्स करायचं आहे, पाणी न घालता सर्व एकत्रित करायचं आहे, कारण डाळ भिजवलेली होती त्यामुळे त्याच्यामध्ये पाण्याचा अंश असतोच. सोबतच हिरवी कांद्याची पात आहे, कोथिंबीर आहे, तर या सर्वांना आपलं पाणी सुटतंच, तर याच्यामध्ये पाणी घालू नका. याच्यामध्ये जेवढं जमेल तेवढं आता हे मिळवण्याचा प्रयत्न करा. जर पीठ वरून घालायचं असेल तर घालू शकता. आवश्यकता वाटल्यास तुम्ही याच्यामध्ये परत एकदा हरभऱ्याच्या डाळीचं पीठ म्हणजेच आपलं बेसन घालू शकता किंवा मग तांदूळाच्या पिठाची सुद्धा क्वांटिटी वाढवू शकता.
सर्व जिन्नस मी हातानंच मिक्स करत आहे. हाताने जेवढं मिक्स होईल तेवढं चमच्याने नाही होऊ शकत, कारण सगळ्याला आपल्याला एकसंध पणायचं आहे, एकत्रित मिळवायचं आहे. सर्व एकत्रित बाइंड झालेला आहे. तर हातावरती आता आपण याला आकार देऊन घेऊयात. बघू शकता या पद्धतीने. आता तुम्ही हे असं पॅटीससारखं बनवू शकता किंवा याचं गोल गोल आकारात सुद्धा बनवू शकता किंवा ओव्हल आकारात सुद्धा बनवू शकता. या पद्धतीने बघू शकता काय मस्त दिसतोय सध्याच. तर चला आता या पद्धतीने सर्वच मी इथे ह्या nasta बनवून तयार करते. तर एवढ्या साहित्यामध्ये बघू शकता माझे जवळजवळ आठ ते दहा छान असे वडे म्हणा किंवा पॅटीस म्हणा किंवा टिक्की म्हणा हे बनवून तयार झालेलं आहे. आता याला गरमागरम तेलामध्ये छान असं डीप फ्राय करूयात. इथे तुम्ही पाहू शकता याला डीप फ्राय करू शकता किंवा मग सॅलो फ्राय केलं तरीही चालेल. तुमच्याकडे जर एअर फ्रायर असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा हे थोडंसं भाजून घेऊ शकता. नाहीतर असं डीप फ्राय केलं तर खूप चमचमीत लागतं, पण तुम्हाला जर थोडंसं हेल्थ कॉन्शियस असाल, नसेल डीप फ्राय करायचं तर तुम्ही सॅलो फ्राय करायचं. तव्यावरती थोडंसं तेल घालायचं, त्याच्यावरती परत-परत करत हे भाजून घ्यायचं. ते सुद्धा अगदी सुरेख लागतात बघा. आणि ज्यांना कोणाला चमचमीत खायचं आहे त्यांनी या पद्धतीने हे मस्त असे खमंग तळून घ्यायचे. तळताना पेशन्स ठेवायचं, आतपर्यंत तळलं गेलं पाहिजे. म्हणून गॅसची फ्लेम लो टू मीडियमवरती असतानाच तळा, म्हणजे कसं आतपर्यंत छान असं तळल्या जातील. नाहीतर वरतून तर रंग चेंज होईल पण आतमध्ये ते थोडे कच्चेच राहतील. बघू शकता काय सुरेख रंग आलेला आहे आणि दिसतात ते किती भन्नाट. तुम्ही पाहू शकता जे आपण डाळ दरदरशी वाटून घेतली होती ती अख्खी डाळ याच्यावरती खूप सुबक दिसते आणि खाताना खूप लज्जत याची वाढवते. जेव्हा ती अख्खी डाळ दाताखाली येते तेव्हा मज्जा येते. बघू शकता हिरवी मिरची तुम्ही याच्यासोबत देऊ शकता किंवा टोमॅटो केचप, हिरवी चटणीसुद्धा तुम्ही बनवू शकता. गोड दह्यासोबतही हे सुरेख लागतं बघा खायला. एकदा नक्की बनवा. नुसतं मुगाची डाळ आणि कांद्याच्या पातीपासनं घरगुती जिन्नसांमध्ये बनवलेला चमचमीत असा पदार्थ सकाळच्या नाश्त्याला बनवू शकता किंवा संध्याकाळी चहासोबत तर भन्नाट लागेल. मुलांच्या टिफिनला बनवायचं असेल तर रात्रीच डाळ भिजत घाला आणि सकाळी पटकन असा nasta बनवून मुलांना टिफिनला द्या. चला तोडून सुद्धा दाखवते. वाव, बघू शकता मस्तच काय दिसतोय भन्नाट, पाहता क्षणी खावासा वाटेल असाच चमचमीत आपला इथे पदार्थ बनवून तयार झालेला आहे. नाव काही द्या, खायला अप्रतिमच लागेल. एकदा नक्की बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा.